महावितरणची गोंधळात टाकणारी पुनर्रचना, नागरिकांचे हाल, कर्मचाऱ्यांची तारेवरची कसरत. महावितरणच्या बहुचर्चित पुनर्रचनेनंतर शहरातील वीज व्यवस्थापन अधिक सक्षम होईल, तक्रार निवारण वेगवान होईल आणि सेवा अधिक पारदर्शक बनेल अशी नागरिकांना अपेक्षा होती. परंतु वास्तवात नव्याने स्थापन केलेले संचलन व सुव्यवस्था आणि देयके व महसूल हे दोन उपविभाग तांत्रिक व प्रशासकीय अडचणींमध्ये अडकले असून सेवांच्या ताळमेळाचा मोठा प्रश्न उभा राहिला आहे. कागदोपत्री महावितरणची नवी रचना व्यवस्थित आणि आकर्षक दिसत असली तरी अंमलबजावणीच्या टप्प्यावर गंभीर त्रुटी उघडकीस येत आहेत. कर्मचारी वर्गातील कामांचे स्पष्ट विभाजन न झाल्याने अनेकांना इतर विभागांचेही ओझे सांभाळावे लागत आहे. नव्या उपविभागांची सिस्टीम आणि डेटा व्यवस्थापन अद्याप पूर्णपणे अद्ययावत न झाल्याने नोंदी, मंजुरी, फॉलोअप आणि माहितीची देवाणघेवाण या सर्वच प्रक्रियांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. याचा सर्वाधिक फटका नवीन विद्युत कनेक्शन प्रक्रियेला बसत आहे. अर्ज सादर झाल्यानंतर तो कोणत्या विभागाकडे पाठवायचा, फील्ड व्हेरिफिकेशन कधी होणार, मंजुरी कोण देणार, या सर्व टप्प्यात तांत्रिक ताळमेळ नसल्याने अनावश्यक विलंब होत आहे. ग्राहक सेवा केंद्रांमध्ये सिस्टीम अपडेट नाही किंवा माहिती ट्रान्सफर झालेली नाही अशी कारणे सांगितली जात असून नागरिकांची गैरसोय वाढली आहे. कर्मचारी वर्गालाही नव्या जबाबदाऱ्या आत्मसात करण्यासाठी वेळ लागत असल्याने कामकाजात धीमापण दिसत आहे. तक्रार निवारण केंद्रे कार्यरत झाली असली तरी तक्रार संबंधित विभागापर्यंत अचूकपणे पोहोचत नसल्याचेही स्पष्ट झाले आहे. पुनर्रचनेचा उद्देश विभागनिहाय स्पष्ट जबाबदाऱ्या, कामकाजातील पारदर्शकता आणि ग्राहकांना सुटसुटीत सेवा देणे हा होता. मात्र सध्या प्रत्यक्षात या रचनेचा परिणाम समाधानकारक नसून महावितरणसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहेत. येणाऱ्या काळात तांत्रिक समन्वय, आंतरिक संवाद, सिस्टीम सुधारणा आणि कर्मचाऱ्यांचा योग्य उपयोग या सर्व बाबींमध्ये तातडीने सुधारणा न झाल्यास पुनर्रचनेचा मूळ हेतू वास्तवात उतरेल की नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.